नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित पुस्तकं...काळजाच्या कप्प्यातली या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्रहो, आज दिनांक 30 मार्च, गुढीपाडवा, मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी आपण एका महत्त्वाच्या पुस्तकाचा परिचय करून घेऊया. पुस्तकं...काळजाच्या कप्प्यातली या सीरीजमध्ये आपण आपल्या काळजाच्या खूप क्लोज असलेल्या पुस्तकांची भेट घेतो आहोत. यातले चौथे पुस्तक आहे स्वतःच्या अश्रूंनी विद्यार्थ्यांच्या भावजीवनाचे सिंचन करणारे श्रेष्ठ शिक्षक साने गुरुजी यांचे श्यामची आई. पुस्तक म्हणजे ज्यातून स्वतःला साठवावे, आठवावे आणि वाटावेही अशी साने गुरुजींनी चांगल्या पुस्तकाची व्याख्या केली आहे. ती त्यांच्या सर्वच लेखनाला लागू पडते. त्यातही गुरुजींचे सर्वात आवडते पुस्तक होते श्यामची आई. या पुस्तकाला तर ही व्याख्या अगदीच समर्पक आणि यथायोग्य वाटते. साने गुरुजींनी विशाल मानवतेची शिकवण देणारे विपुल साहित्य निर्माण केले. साहित्याच्या विविध प्रांतात त्यांनी अविरत योगदान दिले. श्याम, धडपडणारा श्याम, श्यामची आई या पुस्तकातून त्यांनी आपली जीवनगाथा कथन केली. यापैकी श्यामची आई हे पुस्तक मराठी भाषेतील अक्षरधन ठरले आहे. मायलेकरातील प्रेम व संस्काराच्या हृदयस्पर्शी आठवणी या पुस्तकात आहेत. श्यामच्या बालमनावर जे माणुसकीचे संस्कार त्याच्या आईकडून झाले त्या घटना या अजरामर कलाकृतीत कथन केल्या आहेत. गीता रहस्य, गीता प्रवचने आणि गीताई या तीन पुस्तकांनंतर आवृत्त्या, विक्री आणि प्रभाव या तिन्ही बाबतीत श्यामची आई या पुस्तकाचा नंबर लागतो. आजवर श्यामची आई या पुस्तकाच्या 60हून अधिक आवृत्त्या प्रकाशित झाल्या आहेत. अशा वाचकप्रिय पुस्तकाची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी विद्यार्थिनी आहे शिवानी शंकर क्षीरसागर. BSc द्वितीय वर्ष वर्गात शिक्षण घेणाऱ्या शिवानीचा मराठी विषयाशी तसा थेट संबंध नाही. द्वितीय भाषा म्हणून तिचा विषय संस्कृत असला तरी वाचन कट्ट्यामुळे तिला वाचनाची गोडी लागली आणि आज विविध उपक्रमांशी ती सक्रियपणे जोडलेली आहे. या उपक्रमशीलतेबरोबर ती स्पर्धा परीक्षांचा गांभीर्याने अभ्यास करत असून प्रशासकीय अधिकारी होण्याचे तिचे स्वप्न आहे. अशा वाचनवेड्या विद्यार्थिनीने तिच्या काळजाच्या कप्प्यातील पुस्तकाच्या करून दिलेल्या परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि श्यामची आई या अजरामर पुस्तकाच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव शिवानी शंकर क्षीरसागर. मी BSc second इयरतील विद्यार्थिनी.
मी श्यामची आई या पुस्तकाबद्दल सांगणार आहे. खरं तर या पुस्तकाला प्रस्तावनेची काही गरज नाही. लेखक असं सांगतात, सुंदर सुगंधी वस्तूला परिचय कशाला करून द्यायला हवा? असं सुंदर सुगंधी पुस्तक म्हणजे श्यामची आई. अर्थातच आईच्या थोरमय शिकवणुकीची एक सरळ साधी गोड करुणात्मक चित्र त्यांनी त्यांच्या हृदयातून ओतली आहे. जेव्हा अशा सुंदर आठवणी वाचक वाचतात ना, तेव्हा त्यांचे हृदय आणि मन दोन्हीही भरून येतं. खरं तर या पुस्तकामध्ये श्यामच्या आईच्या आठवणी आहेत, पण या प्रत्येक आठवणीत मला माझी आई दिसते. किंबहुना तुमच्यापैकी वाचकांना असंच वाटलं असावं, कारण जगाच्या पाठीवर कुठलीही आई असो, तिचं तिच्या मुलांवरती प्रेम हे तेवढंच. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी नाशिक तुरुंगात असताना लिहिले आणि तेही फक्त 5 दिवसात. दिवसभर काम करून उरलेला वेळ आणि रात्री मिळून हे पुस्तक त्यांनी पूर्ण केलं. मातेबद्दल असणारं प्रेम, भक्ती, कृतज्ञता अशा अपार भावना या पुस्तकात मांडल्या आहेत. ही एक सत्यकथा आहे. मातेची महिमा या पुस्तकाची मध्यवर्ती सूत्र आहे. त्याचबरोबर बाळबोध घराण्याचे वर्णनही यात आले आहे. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा. एक साधी स्त्री, असाधारण महान विचार, सोसण्याची ताकद असणारी पण तडफदार आणि आपल्या मुलांनाही असंच व्हावं म्हणून तिळतिळ तुटणारी अशा या महान मातेचा जन्म एका साधारण घरी झाला. कोमल हृदय आणि प्रेमळ स्वभाव ती सगळ्यांची मने जिंकून घ्यायची. ती सगळ्यांची लाडकी होती. वडिलांनी श्रीमंत संसार बघून दिलं, पण नशिबाने पदरात दारिद्र्य टाकलं. नशिबाने अशी कोलाटणी घेतली की मोठा असणारा वाडा घरही एका जप्तीत गेलं. खाण्यापिण्याचे वांदे आले, पण अशा परिस्थितीत ती कोसळली नाही. तिनं चार पैशासाठी आपला स्वाभिमान नाही विकला. ती माहेरातही जाऊन नाही राहिली. ती म्हणे, गुरांचा गोठाही चालल, परंतु तो स्वतंत्र आपला असला म्हणजे झालं. मला एक साधी गवतारू झोपडी बांधून द्या, त्यात राहायला मला अपमान वाटणार नाही, पण माहेरच्या माणसाकडे जाऊ नको. या माझ्या हातातील पाटल्या घ्या, पाटल्या नसल्या तर अडत नाही. स्वतंत्रता गमावून या पाटल्या ही नथ कशाला, असं म्हणताना ती एक क्षणही डगमगली नाही. गुरुजी अशा या महान माते रूपी वृक्षांचं बीज म्हणून तर एवढे महान लेखक होऊ शकले. मातेने मनात पेरले आणि पुत्राने ते जपले. त्याचप्रमाणे तिचं साऱ्यांवरती प्रेम, घरात कामाला येणाऱ्या लोकांवरती, पशुपक्ष्यांवरती, झाडाझुडपांवरती लेखकांनी हे अनेक कथेतून वर्णवलं आहे. जशी की मुकी फुलं, ज्यात गुरुजी सांगतात, मला लहानपणी फुलांचा खूप नाद होता. एके दिवशी सकाळी लवकर उठून मी न फुललेल्या कळ्या तोडून आणल्या. तेव्हा मातेने समजावलं, अशी न फुललेल्या कळ्या किती वेळही बाहेरच्या पाण्यात आणून टाकल्या तरी ते नीट फुलत नाहीत. झाडं म्हणजे फुलांची माता, ती त्यांना जीवरस पाजवते, त्यांना वाढवते आणि ती फुलली म्हणजे मग ती देवासाठी. अशी तोडून आणलेली फुलाबद्दल मातेला वाईट वाटणार ना?
फुलझाडं फुलांना वाढवतात, रसमय गंधमय करतात आणि ती फुलली म्हणजे ती विश्वभरात देवाला पुंजली जातात. अशी अर्धवट तोडलेली फुलं नीट फुलत नाही, त्याप्रमाणेच अर्धवट केलेली कामेही नीट फुलत नाहीत. त्यामुळे अर्धवट काही नको, जे कराल ते नीट नाटके. उशीर झाला तर हरकत नाही. त्याचप्रमाणे तिचं प्राण्यांवरती तेवढा जीव. आमच्या घरातील मोरी गाय ही खूप दूध देणारी. आई सकाळी लवकर उठायची, गोठ्यात जायची, आपल्या हाताने तिला चारा घालायची, तिला कुंकू लावायची, तिची शेपटी आपल्या तोंडावून फिरवायची. गाय म्हणजे देवता ही थोरवी बायकांनी दिली आहे. पण आजकाल खरी गोपूजा राहिली नाही, तोंड देखली गोपूजा आहे. आज आपण ज्या गायीला भीक मागायची वेळ आणतो म्हणूनच आपल्यावर भीक मागायची वेळ आली आहे. जशी सेवा तशी फळ. आपण गायीची जेवढी सेवा करू तेवढे सुख आणि सौभाग्य मिळेल. आई तेवढंच प्रेम माणसांवरती देखील करायची. आमच्या घरातील मथुरा जेव्हा बिमार पडली होती, तिला बरं वाटत नव्हतं, तेव्हा तिला कामावून न काढता तिला उपाय केला. तिला घरचे चांगलं चुंगलं खायला दिलं, तिला घरगुती उपायानं बरं केलं. असं करायला खूप मोठं मन लागतं ना. हल्ली आपल्याकडून नोकराकडून एक चूक झाली तरी आपण त्यांना कामावून काढतो, त्यांना चार शब्द बोलतो, खालची वागणूक देतो. तेही माणसं आहे, त्यांनाही मनं आहे, हे मात्र विसरून जातो. अशाच प्रकारे भूदया, सात्विक प्रेमाची भूक, बंधुताची शिकवण आणि पितृहृदय अशा अनेक गोष्टी गुरुजींनी या पुस्तकात वर्णवल्या आहेत. या पुस्तकाबद्दल कितीही सांगलं तरी संपणार नाही. त्यामुळे मला खात्री आहे की हे पुस्तक तुम्ही आवर्जून वाचाल. धन्यवाद.